नमस्कार, मी ऋषिकेश आणि आज आपण बघणार आहोत आखाडा लोकसभेचा या सिरीजमधील पुढचा मतदारसंघ नंदुरबार. 2014च्या मोदी लाटेत भाजपकडे जाण्याआधी 60 वर्ष काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला हा मतदारसंघ. 2014पासून सलग 2 टर्म खासदार राहिलेल्या भाजपच्या डॉक्टर हिनाताई गावित आणि अक्कलकुवा मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार kc Padvi यांचे सुपुत्र adv gopal padavi यांच्यात इथं थेट लढत बघायला मिळणार आहे. नंदुरबार लोकसभा क्षेत्रात नंदुरबार जिल्ह्यातील 4 विधानसभा आणि धुळे जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी शहादा, नंदुरबार, साक्री आणि शिरपूर हे मतदारसंघ महायुतीकडे, तर अक्कलकुवा आणि नवापूर हे मतदारसंघ महाविकास आघाडीकडे आहेत. 2014 साली डॉक्टर heena gavit यांनी नंदुरबारमधून तब्बल 34 वर्ष खासदार राहिलेल्या काँग्रेसच्या माणिकराव गावित यांचा लाखभराच्या मताधिक्यानं पराभव केला होता. 2019 साली काँग्रेसनं ज्येष्ठ अनुभवी नेते kc Padvi यांना मैदानात उतरवलं खरं, पण त्यांनाही जवळपास 95 हजारांच्या फरकानं पराभव स्वीकारावा लागला. यावेळी मात्र परिस्थिती थोडी वेगळी आहे. डॉक्टर heena gavit यांच्याबाबत जनतेत आणि सर्वपक्षीय नेतेमंडळीत ही नाराजी असल्याचं पाहायला मिळते. नंदुरबार डेव्हलपमेंट फोरमच्या माध्यमातून ही सर्व टीम विरोधात काम करत असल्याची चर्चा आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेससाठी वातावरण चांगलं असलं तरी गोवाल पाडवी यांचा जनसंपर्क त्या मानानं कमी पडतोय. जनतेत स्थानिक खासदारांविरोधात नाराजी असली तरी मोदींची लोकप्रियता मतदारसंघात अजूनही टिकून आहे. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी तसंच राजीव गांधी हे सुद्धा निवडणूक प्रचाराची सुरुवात याच मतदारसंघातून करायचे. आज प्राथमिक ओळखपत्र बनलेल्या आधार योजनेची सुरुवात ही इथूनच झाली होती. त्यामुळे विशेष महत्त्व असलेल्या या मतदारसंघात कमबॅक करण्यासाठी काँग्रेसनं कंबर कसलेली दिसते. महायुतीचे सर्व आमदार हिनाताईंच्या प्रचारात सक्रियपणे सहभागी झालेले दिसत आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठोपाठ मोदींच्या सभेनं वातावरण पुन्हा महायुतीकडे झुकलेलं दिसत असलं तरीही ही लढत अटीतटीचीच होईल असा अंदाज आहे. स्थानिक प्रभावशाली नेते ऐनवेळी काय भूमिका घेणार यावरही बऱ्याच गोष्टी ठरणार आहेत. ग्राउंड सर्वे आणि मतदारसंघातील एकंदर वातावरण बघता यावेळी महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित ही लढत साधारणतः 20 ते 25 हजारांच्या मताधिक्याने जिंकतील असा आमचा अंदाज आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर ते मुद्देही जरूर मांडा. धन्यवाद.